नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक, स्थापना 1939, पुढारी. संजय गांधी श्रावणबाळचे अनुदान आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर. या महिन्यापासून अंमलबजावणी, 27,15,000 लाभार्थ्यांना लाभ. कोल्हापूर, अनिल देशमुख. राज्य शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्याचे अनुदान आता थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. या महिन्यापासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. राज्यातील 27,15,000 लाभार्थ्यांना याद्वारे लाभ दिला जाणार आहे. यामुळे लाभार्थ्यांना आता वेळेत अनुदान मिळणार आहे. राज्य शासनाच्या वतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयाचे अनुदान दिले जाते. हे अनुदान जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय अशा स्तरावरून बँकेत जमा होत होते. हे अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार राज्य शासनाने या योजनेतील लाभार्थ्यांसाठी DBT portal सुरू केले आहे. त्या पोर्टलवर लाभार्थ्यांची नावे अपलोड करण्यात आली आहेत. त्यानुसार आतापर्यंत 27,15,000 लाभार्थ्यांची नावे या पोर्टलवर अपलोड झाली असून त्यांना या डिसेंबर महिन्यापासून या योजनेचे अनुदान थेट बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे राज्य शासनाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाला येणारे अनुदान त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातून तहसील कार्यालयातील वाटप केले जाणार अनुदान आणि नंतर लाभार्थ्याच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी लागणारा कालावधी आता कमी होणार असून या क्लिकवर एक अनुदान लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होईल. या योजनेतील लाभार्थ्यांची नावे DBT पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. जी नावे अद्याप अपलोड झालेली नाहीत त्या लाभार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच अनुदान वितरित होणार आहे. मात्र हे अनुदान डिसेंबर आणि जानेवारी या कालावधीतच जुन्या पद्धतीने दिले जाईल, असेही राज्य शासनाने स्पष्ट केले आहे. जानेवारी अखेर संबंधित लाभार्थ्यांची नावे या पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मंडळ, तालुका स्तरावर विशेष मोहीम. या योजनेतील ज्या लाभार्थ्यांची नावे अपलोड झालेली नाहीत ती जानेवारी अखेर अपलोड करावी, याकरिता युद्धपातळीवर मोहीम राबवावी, असे आदेशही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपलोड झालेले नाही त्याकरिता मंडळ अधिकारी तसेच तालुका स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात यावी, असेही या आदेशात म्हटले आहे. लाभार्थ्यांची 408 कोटी 13 लाखांचा निधी वर्ग. संजय गांधी निराधार योजनेतील 12,36,000 तर श्रावणबाळ योजनेतील 14,79,000 लाभार्थ्यांसाठी डिसेंबर महिन्यातील अनुदानासाठी 408 कोटी 13 लाख रुपयांचा निधी वर्ग केला आहे. तो तातडीने बँकेत वर्ग करून लाभार्थ्याच्या खात्यावर वर्ग करावा, असेही आदेश देण्यात आले आहेत.
Kolhapur edition, December 20, 2024, page number 03, powered by irelego.com. धन्यवाद.